नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस पाटील भरती 2026चे चालू घडामोडी आहेत, त्यामध्ये भाग आपल्याला 14 बघायचा आहे आणि या 14 भागामध्ये आपल्याला 15 प्रश्न बघायचे आहेत. आता जे विद्यार्थी आपली बॅच किंवा आपले ई-बुक घेऊ इच्छित आहेत त्यांनी मला माझा जो नंबर आहे 9730613237 या नंबरवरती मला कॉल मेसेज करायचा आहे. तुम्हाला जे काही ई-बुक आहे, ई-बुक आणि माझी बॅच याबद्दल तुम्हाला माहिती दिली जाईल. तर जास्त वेळ न लावता आपण आजच्या प्रश्नांना सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे बघा, 2025च्या पद्म पुरस्कारांमध्ये महाराष्ट्राला किती पद्मश्री पुरस्कार मिळाले आहेत? 11, 12, 13, 14. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 11. त्यानंतर बघा मित्रांनो, इथे तुम्हाला प्रश्न दिलेला आहे की महाराष्ट्राला किती पद्मश्री पुरस्कार मिळालेले आहेत, परंतु एकूण किती पद्म पुरस्कार म्हणजे वितरण झालेलं आहे 2025 मध्ये भारत सरकारकडून एकूण पद्म पुरस्कार किती मिळालेले आहेत हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यामध्ये पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री या 3 श्रेणी असतात आणि त्या पद्मश्रीमध्ये जे काही 11 पद्मश्री पुरस्कार आहेत ते आपल्या महाराष्ट्राला प्राप्त झालेले आहेत. तर तुम्ही एकूण किती पद्म पुरस्कार 2025 मध्ये वितरित केले त्याचा आकडा कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघा, जगातील सर्वात मोठा ग्रीन अमोनिया प्रकल्प उभा करण्यात येणारे काकीनाडा हे शहर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक 3 बघा, पुणे ग्रँड टूर 2026 या रोड सायकलिंग स्पर्धेसाठी सदिच्छा दूत म्हणून खालीलपैकी कोणाची निवड करण्यात आली आहे? रोहित शर्मा, महेंद्रसिंह धोनी, विराट कोहली, रवींद्र जडेजा. तर याचे योग्य उत्तर आहे महेंद्रसिंह धोनी. प्रश्न क्रमांक 4 बघा, 2025 मध्ये शांततेचा नोबेल पारितोषिक मिळवणारे मारिया मचाडो. आता इथे शांततेचा नोबेल मिळाला होता कोणाला, तर त्यांचं नाव आहे मारिया मचाडो. आता त्यांनी काय केलेलं आहे, आपला पुरस्कार कोणातरी व्यक्तीला प्रदान केलेला आहे, म्हणजे देऊन टाकलेला आहे. तर ती व्यक्ती कोण आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. Narendra Modi, Donald Trump, V Putin. म्हणजेच हे तुम्हाला व्ही पुतीन किंवा व्ही पुतीन दिले जाईल, त्यालाच व्लादिमीर पुतीन असं सुद्धा म्हणतात. तर हे आहे वरीलपैकी नाही, वरीलपैकी नाही. याचं जे योग्य उत्तर आहे ते उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डोनाल्ड ट्रम्प. 2 क्रमांकाचे उत्तर आहे बी, डोनाल्ड ट्रम्प यांना हा शांततेचा नोबेल पुरस्कार प्रदान केलेला आहे. त्यांचं नाव आहे मारिया मचाडो. आता याच्यावरती जर प्रश्न आला तर तुम्हाला हे दोन्ही पर्याय असतील, डोनाल्ड ट्रम्प आणि मारिया मचाडो. जर मिळाला होता कोणाला असा प्रश्न आला तर त्याचं उत्तर आहे मारिया मचाडो. आणि या मारिया मचाडो यांनी प्रदान कोणाला केला जातो? डोनाल्ड ट्रम्प यांना.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघा, नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांक 2024 नुसार भारतात पहिल्या क्रमांकाचे राज्य कोणते ठरले आहे? 2025चा अजून जाहीर झाला नाही, त्यामुळे तुम्हाला 2024 वरती प्रश्न विचारलेला आहे. गुजरात, पंजाब, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, महाराष्ट्र. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 बघा, हेनले पासपोर्ट निर्देशांक 2026 नुसार भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? 80, 82, 85, 88. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे पर्याय क्रमांक 1, 80व्या क्रमांकावर आहे. त्यानंतर बघा, करंटशी रिलेटेड हा प्रश्न आहे. दोन प्रश्न अतिशय महत्वाचे आहेत, 7वा आणि 8वा. तर बघा, महाराष्ट्रात एकूण किती महानगरपालिका आहेत? 25, 29, 32, 34. तर याचं योग्य उत्तर आहे 29. आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये 29वी महानगरपालिका कोणती आहे ते सांगायचं आहे. 29वी महानगरपालिका, नवीन महानगरपालिका निर्माण झाल्या मित्रांनो, त्याच्यामध्ये 28वी एक आहे आणि 29वी एक आहे. हे दोन्ही तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. परंतु कमेंट बॉक्समध्ये सगळ्यात शेवटची जी महापालिका निर्माण झालेली आहे 29वी, ती तुम्हाला सांगायची आहे. त्यानंतर महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा परिषद आहेत? 32, 34, 36, 38. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 36. आता इथे सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आपले जिल्हे आहेत 36, परंतु जिल्हा परिषदा मात्र आहेत 34. मग असे कोणते दोन जिल्हे आहेत की ज्यांना जिल्हा परिषदा नाहीत, तर ते दोन जिल्हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचे आहेत. त्यानंतर बघा, नळाद्वारे थेट पाणी, पिण्याचे पाणी मिळवणारे भारतातील पहिले शहर, त्या शहराचं नाव आहे पुरी. पुरी हे त्या शहराचं नाव आहे. खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? ओडिशा, हिमाचल प्रदेश, सिक्कीम, गुजरात. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओडिशा. प्रश्न क्रमांक 10 बघा, महिला क्रिकेट प्रीमियम लीगच्या चौथ्या हंगामात पहिला सामना खालीलपैकी कोणामध्ये पार पडला? मुंबई दिल्ली, मुंबई हैदराबाद, मुंबई राजस्थान, मुंबई पंजाब. तर याचं योग्य उत्तर आहे मुंबई दिल्ली, मुंबई दिल्ली. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक 11 बघण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि खाली कमेंट बॉक्स जवळ जो हाईपचं बटन येते त्या हाईपच्या बटनावरती क्लिक करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या तालुक्यातून बघत आहे ते निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात किती कॉम्पिटिशन आहे हे तुम्हाला कळण्यास मदत होते आणि त्यानुसार अभ्यासाची दिशा ठरते आणि मला सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करणं सोपं जातं. त्यामुळे तुम्ही कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ बघताय ते मात्र निश्चित सांगायला विसरू नका. त्यानंतर बघा, भारतातील पहिले कागदविरहित जिल्हा न्यायालय कलपेट्टा, नाव लक्षात ठेवा, कलपेट्टा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केरळ.
प्रश्न क्रमांक 12 बघा, गोव्याच्या लोकायुक्तपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? न्यायमूर्ती संदीप शिंदे, आनंद कुलकर्णी, राजीव श्रीवास्तव, हेमंत पंडित. तर याचं योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती संदीप शिंदे. आणि हे नाव जे आहे ते मराठा आरक्षणाशी संबंधित असल्यामुळे महत्वाचं आहे, त्याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 13, ऑस्कर पुरस्कार 2026 साठी भारताकडून किती चित्रपट पात्र झाले आहेत? 3, 4, 5, 6. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 4 चित्रपट जे आहेत ते या ठिकाणी पात्र झालेले आहेत ऑस्कर पुरस्कार 2026 साठी. म्हणजे भारताकडून जे काही चित्रपट 2026च्या ऑस्कर पुरस्कारासाठी पाठवले गेले होते त्यातील 4 चित्रपट जे आहेत ते पात्र झालेले आहेत. आता ते 4 चित्रपट कोणते आहेत ते एकदा पाहून घ्या. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणत्या सरकारने मानवी रेबीजला नोटिफायबल रोग म्हणून घोषित केले? तर मित्रांनो इथं नवी महाराष्ट्र झालेलं आहे, ते थोडंसं करेक्ट करून घ्या, महाराष्ट्र आणि खाली पाहिजे नवी दिल्ली, अरुणाचल प्रदेश, राजस्थान. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते पर्याय क्रमांक बी, नवी दिल्ली या सरकारने मानवी रेबीजला नोटिफायबल रोग म्हणून घोषित केलेलं आहे. आणि प्रश्न क्रमांक 15 आणि शेवटचा प्रश्न, नुकताच GI tag मिळालेली नागौरी अश्वगंधा हे नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नागौरी अश्वगंधा ही वनस्पती खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? ही आहे राजस्थान, बी आहे सिक्कीम, सी आहे आसाम, डी आहे हिमाचल प्रदेश. आणि इथं तुम्हाला नावावरूनच कळालं असेल की नागौरी अश्वगंधा म्हणजे नागौरी नावाचं ठिकाण कुठं आहे? या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 राजस्थान. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण जे काही 15 प्रश्न आहेत ते 15 प्रश्न बघितलेले आहेत. पुढच्या भागामध्ये आपल्याला 15 प्रश्न बघायचे आहेत. 7 तारखेपर्यंत आपले हे व्हिडिओ सुरू राहणार आहेत, त्यामुळे तुम्हाला चालू घडामोडीची जी तयारी आहे ती चांगल्या पद्धतीने करता येणार आहे. फक्त एकच गोष्ट आहे की तुम्ही GK, त्यानंतर जे जिल्हा विशेष आहे ते जिल्हा विशेष आणि गणित बुद्धिमत्ता यावरती जास्तीत जास्त भर द्यायचा आहे आणि मग तुम्ही चालू घडामोडीला हात घालायचा आहे. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.